तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीत उद्यापासून दर्गा उरसाला प्रारंभ. निपाणी येथील सर्व धर्म यांचे श्रद्धास्थान संत बाबा महाराज चव्हाण प्रस्थापित महान अवलिया हजरत पिराणे पीर दस्तगीर साहेब दर्गा उरसाला शुक्रवारी दिनांक 3 तारखेला प्रारंभ होत आहे. उरसाला धार्मिक विधींना चव्हाण वारसातर्फे प्रारंभ करण्यात येत आहे. नगरपालिकेतर्फे विद्युत व्यवस्था, मूलभूत सुविधा पुरवण्याची कामे करण्यात आली आहेत. आज गुरुवारी चव्हाण वारसाच्या हस्ते मंडप चढवण्याचा कार्यक्रम होणार आहे. उद्या शुक्रवारी गंधरात्र असून चव्हाणवाडा येथून पहाटे गंध गलेप मिरवणुकीने दर्गा येथे येणार असून बेडीवाल्यांचा उरूस होणार आहे. शनिवारी दिनांक 4 पहाटे मानकरी लव्याजम्यासह मिरवणुकीने येऊन दर्गा तुरबत्तीस गलेब गंध अर्पण करून भर उरूस होणार आहे. रविवारी दिनांक 5 सकाळी 7 ते सायंकाळी 6पर्यंत चव्हाणवाडा येथे खारीक वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. सोमवारी दिनांक 6 मानाच्या फकीरांची रवानगी भंडारखाना कार्यक्रम होणार आहे. बुधवारी दिनांक 8 पाकाळणी कार्यक्रमाने उरसाची सांगता होणार असल्याचे उरूस उत्सव कमिटी अध्यक्ष नगरसेवक बाळासाहेब सरकार यांनी सांगितले.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.